शेतातून डांगर तोडून चोरी करणाऱ्या मजुरांना शेतमालकाने हटकले असता शेतमालकाला व त्याच्या बापाला बेदम मारहाण केल्याची घटना शिरपूर तालुक्यातील बारदे शिवारात घडली आहे. या प्रकरणी शेतमालक जगदीश महारू पाटील राहणार बारदे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्याने साकवद येथील चौदा ते पंधरा मजुरांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. शिरपूर तालुक्यातील बारदे येथील शेतकरी जगदीश महारू पाटील यांनी बारदे शिवारात असलेल्या शेतात खरबूज अर्थात डांगरची लागवड केली आहे. डांगर काढणीला आल्याने ते शेतात थांबून रखवाली करीत असताना अकरा मार्च रोजी बाजूच्या शेतात टरबूज काढण्यासाठी साकवद येथील मजूर आले होते. सायंकाळी बाजूच्या शेतातील काम संपल्यानंतर सदर मजूर हे डांगर लागवड केलेल्या शेतात शिरून डांगर तोडून जागेवरच खाल्ले. मात्र त्यांनी अजून डांगर तोडून गाठोडे बांधण्यास सुरुवात केल्याने शेतमालक जगदीश पाटील यांनी अटकले. त्याचा राग येऊन संशयितांनी लाठ्या काठ्यांनी हल्ला केला. तसेच त्याचे वृद्ध वडील शेतात आले असता त्यांना देखील मारहाण करण्यात आली. दोघे बापलेकांना बेदम मारहाण करून संशयित पसार झाले. त्यानंतर दोघा बापलेकांना गावातील लोकांनी शहरातील उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. या प्रकरणी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात संशयित बापू शिवलाल भिल, ज्योतिराम शिवलाल भिल, चंद्रकांत युवराज भिल, अनिल भिल, आकाश भिल, योगेश रतिलाल भिल आणि टाटा मॅजिक वाहनावरील चालक नावगाव माहीत नाही यांच्यासह दहा ते बारा जणांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल प्रमोद हे करीत आहे.